हॅलो, नमस्कार. मी अश्विनी तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर चला, आज दिप अमावस्या आहे, तर आज मी कशी पूजा करणार आहे हे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे. इथे मी उंबरा आधी स्वच्छ पुसून धुवून घेतला आहे आणि याच्यावर हळदीचं लेंपण करते मी. हळदीमध्ये थोडे गोमूत्र टाकलं आहे, पाणी टाकलं आहे आणि हे आता आपल्याला उंबऱ्याला चांगलं लावून घ्यायचं आहे. दर अमावस्याला आणि पौर्णिमाला तुम्ही हा उपाय केलाच पाहिजे, त्यामुळे लक्ष्मी टिकते असं म्हटलं जातं. मीही दर अमावस्या आणि पौर्णिमाला हा उपाय करते. सुंदरशी रांगोळी काढते, दिवा लावते, त्यामुळे लक्ष्मीचे येण्याचे मार्ग हे खुले होतात. तर चला, आज सगळे दिवे वगैरे घासून घेऊया, सगळे देव वगैरे स्वच्छ करूया आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आज दिप अमावस्येची कहाणी पण सांगणार आहे. तर तुम्ही ऐकणार का? तर चला मी सांगते. तर आटपाट नावाचं एक राज्य होतं. तिथे एक राजा राज्य करत होता. त्याच्याबरोबर त्याची राणीही होती. राणी खूप सुंदर होती. एके दिवशी राणीने काय केलं, चोरून पदार्थ खाल्ला आणि त्या पदार्थ खाल्ल्याचा आळ हा उंदरांवर लावला. त्यामुळे उंदरांनी बदला घेण्यासाठी राणीची दुसऱ्या दिवशी तिची चोळी लपवली. त्यामुळे राणीची खूप फजिती झाली. राणीला राजाने आणि तिच्या सासूसासऱ्यांनी घराबाहेर काढलं. त्यामुळे तिची देवपूजा, तिचा नित्यक्रम चुकला. एके दिवशी काय झालं, असे बरेच दिवस लोटले गेले. एके दिवशी राजा हा अमावस्याच्या दिवशी शिकारीसाठी गेला. तिकडून परत येत असताना राज्याचे सर्व दिवे हे त्याला एका झाडावर दिसले. त्यात राजाचा दिवाही होता. तर कोणी सांगत होते मी आज पुरणपोळी खाल्ली, कोणी सांगत होते की मी आज श्रीखंडपुरी खाल्ली. राजाचा दिवा मात्र नाराज होता. तर सगळ्यांनी त्याला विचारलं, बाबा तू का नाराज आहेस? तेव्हा त्यावर त्याने म्हटलं, अरे बाबा, तसं म्हणायला गेलं तर मी राजाचा घरचा दिवा आणि सर्वात मान मोठा माझा. पण काय झाले, राणीने एके दिवशी पदार्थ खाल्ला आणि त्याचा आळ उंदरांवर लावला. त्यामुळे उंदरांनी तिची फजिती करण्यास ठरवले आणि तिची चोळी लपवली. त्यामुळे तिची खूप फजिती झाली आणि राजाने आणि सासूसासऱ्याने तिला घराबाहेर काढलं. त्यामुळे ती रोज म्हणजे दर अमावस्याला ती दिवे घासून पुसून स्वच्छ करून खडीसाखरेचा नैवेद्य देऊन आणि अन्य खूप सारे पंचपक्वान्न देऊन माझा आदरातिथ्याने सत्कार करत असे. पण हे नित्यनियम चुकले आणि मी असं आज झाडावर बसलेलो आहे. ते सर्व राजाने ऐकले आणि ते ऐकल्यानंतर राजा महालात गेला. महालात गेल्यानंतर त्याने राणीलाही महालात आणले. महालात आणल्यानंतर राणीने सर्व असे पहिल्यासारखे नित्यक्रम चालू ठेवले आणि आपल्या दिव्याला घासून पुसून स्वच्छ केले. तेव्हापासून दिप अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते. अशी ही कहाणी साता समुद्रपार सुफळ संपूर्ण. तर तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे बघा, मी सर्व दिवे स्वच्छ करून घासत आहे. हे माझ्या घरातले. हा स्पेशली खूप मला आवडतो. हा चांदीसारखा दिसतो, चमकतो त्याच्यामुळे.
आणि मी एकच घेतला होता, दुसरा घेतला नव्हता. दुसराही मी लवकरच घेईल. तर इथे मी स्वच्छ धुते. ह्या दिव्याला तुम्ही पितांबरी लावली घासली तरी बघा स्वच्छ निघतो, असं काय नाही. हे बघा, आता सगळे आपण घासून घ्यायचे दिवे स्वच्छ. आधी मी पितांबरी लावून घेते आणि ठेवते, म्हणजे डायरेक्ट वेळ नाही लागत आपल्या भांड्यांना निघायला. तर हे बघा, असं डायरेक्ट मी व्हिडिओ इथे फास्ट केला आहे, कारण खूप लाँग व्हिडिओ होईल त्यासाठी मी फास्ट केला आहे. या आधी मी पितांबरी लावून ठेवली होती यांना आणि आता फक्त धुवून घेते. तर अशा प्रकारे सर्व दिवे आणि समया मी घासून घेतलं आहे. त्यानंतर मी देवांना इथे पंचामृतने आंघोळ घालते. सर्व देवांना मी आंघोळ घालून घेते, स्वच्छ पाणी घेते. नंतर एका स्वच्छ फडक्याने पुसून घेते. देवपूजेचं एकच फडकं ठेवत जा, म्हणजे ते दुसरीकडे लागणार नाही. मी हा टॉवेलच ठेवला आहे, दुसरं मी वापरत नाही, हा देवपूजेसाठीच वापरते. तर बघा, एक एक करून असं आपल्याला अभिषेक करून मूर्त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून हे ठेवायचं आहे, कारण अमावस्या आणि पौर्णिमाची जी आपण पूजा करतो ती देवापर्यंत पोहोचते, म्हणजे खूप प्रभावशाली असते. त्यामुळे अमावस्या आणि पौर्णिमाला आपण देवपूजा ही मनोभावे केलीच पाहिजे. तर सर्व देव मी इथे अभिषेक करून घेते त्यांचा. तर हळदीच्या लेपनावर मी इथे कुंकवाची स्वस्तिक काढते. दोघी बाजूला दोघी साईडने काढून घ्यायची, उजव्या आणि डाव्या साईडला. तुम्हाला दिसत नसेल कदाचित, पण बघा अशी स्वस्तिक काढून घ्यायची आपल्याला कुंकवाने, त्यामुळे एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. त्याच्यानंतर मी स्वयंपाकघरात पण काल सगळं पुसून स्वच्छ केलं होतं, परत एकदा पुसते सकाळी आणि त्यावरही मस्त स्वस्तिक वगैरे काढून फूल वगैरे अर्पण करून त्यांना पूजापाठ करते. किचन हे आपलं अन्नपूर्णेचं देवस्थान, देवघर मानलं जातं. हे बघा, इथे माझी गॅस शेगडी कलर थोडा वेगळा आहे, त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. आणि वरती जी भिंत आहे तिथेही मी स्वस्तिक काढले आहे, हळदी कुंकू वाहिलं आहे त्याला आणि एक फुलही वाहिलं आहे. वरती एक भिंतीवर तिथे मी काढलं आहे, पण तुम्हाला ते दिसणार नाही कॅमेरामुळे.
दिवा वगैरे लावून अगरबत्तीची धूप देऊन आपल्याला पूजा करून घ्यायची. सगळा कानान कोपरा आपल्याला पूजायचा आहे ह्या दिवशी. तर बघा, इथे छान सुंदर अशी रांगोळ काढली आहे मी. हे बघा, अशा प्रकारे काढली रांगोळी, फुलं वगैरे वाहिली आहेत. त्याच्यानंतर मी इथे कणकेचे दिवे बनवले 7. आपल्या इच्छेनुसार आपण 5, 7, 11 बनवू शकतो. तर हे दिवे मी आपल्या जे घरातले दिवे होते त्यांना ओवाळण्यासाठी केले आहे. तर दिवे स्वच्छ घासून पुसून त्याच्यावर वात लावून, तर बघा इथे मी सगळे दिवे प्रज्वलित केले आहे, त्यांना फुल अर्पण केलं आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दिला आहे. तर अशा प्रकारे दिप अमावस्या मी साजरी केली आहे. याच कणकेच्या दिवांनी आपल्याला आपल्या लहान मुलांना ओवाळायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे. तर हे बघा, सर्व किती छान दिसतंय फुलं वगैरे अर्पण करून. इथे मी हे दिवाळीला घेतलं होतं, तर मध्ये पाणी टाकून ते आर्टिफिशियल फुल टाकलेलं आहे. तर वरती मी बघा माझ्या देवपूजेची सुंदर अशी मांडणी केलेली आहे, त्यांनाही फुलं वगैरे अर्पण केली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि कहाणी कशी वाटली ते मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.